नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक सहा डिसेंबर, पाहूया टॉप टेन घडामोडी. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर सुमारे दोन आठवड्यांनी राज्यातील महायुती सरकारचा शपथविधी सोहळा हा पार पडला. दरम्यान राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी आज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदावरून महायुतीतील नाराजीबाबत भाष्य केले. ते म्हणाले, गेल्या वेळी देवेंद्र फडणवीस यांना उपमुख्यमंत्री होण्याचे आदेश देण्यात आले तेव्हा सुरुवातीला तेही नाराज होते, पण नंतर त्यांनी उपमुख्यमंत्री म्हणून चांगले काम केले. अशाच पद्धतीने हळूहळू सर्वांची नाराजी ही दूर होत आहे, असं वक्तव्य छगन भुजबळ यांनी केलं. खाते वाटपावरून महायुतीत एकवाक्यता दिसत नाही. एकनाथ शिंदे समाधानी दिसत नाहीयेत. मंत्रिमंडळ विस्तारात तुमची वर्णी लागण्याची शक्यता आहे, असा प्रश्न चित्रा वाघ यांना विचारला असता तुम्ही जे दाखवताय ते सत्य नाहीये. कालचा शपथविधी तुम्ही पाहिला तर तो खेळीमेळीच्या वातावरणात पार पडला. त्यानंतर काल पत्रकार परिषद अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडली. महाराष्ट्राला प्रगतीपथावर नेण्यात एकनाथराव अजितदादांचं योगदान खूप आहे. आमची सूत्रे आता आमचे लाडके भाऊ देवाभाऊंच्या हाती आहे. येणाऱ्या दिवसात ह्या तिघांच्या मदतीने महाराष्ट्र प्रगतीपथावर जाईल हा मला विश्वास आहे, असं वक्तव्य भाजपच्या चित्रा वाघ यांनी केलंय. देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी देखील उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. दरम्यान हा शपथविधी सोहळा झाल्याच्या दुसऱ्याच दिवशी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला एक महिन्याचा अल्टिमेटम दिलाय. सरकार स्थापन झालंय, आता जनतेचे प्रश्न मार्गी लावणे गरजेचे. जी समाजातील खदखद त्यांना दिसत नसेल पण ती इतकी भयंकर सुप्त लाट आहे ज्याने ते त्रासून जातील. काल पाच तारखेला त्यांचं सरकार स्थापन झालंय, त्यांना आम्ही शुभेच्छा देतो. आता मराठा आरक्षणाचा विषय मार्गी काढावा, अन्यथा मराठे पुन्हा तुफान ताकदीने आंदोलनासाठी उभे राहून सरकारला सोडणार नाहीत, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिला. संसदेच्या हिवाळी अधिवेशनात आज पुन्हा गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालं. भाजपचे खासदार निशिकांत दुबे यांनी संसदेत काँग्रेस का हात सोरस के साथ अशा घोषणा दिल्याने विरोधी पक्षांच्या खासदारांनी तीव्र निषेध नोंदवला. यानंतर लोकसभेचे सत्र दिवसभरासाठी तहकूब करण्यात आले. मात्र यापूर्वी राज्यसभेत काँग्रेस खासदाराच्या जागेवरून नोटांची बंडल सापडल्याची माहिती राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांनी दिली आहे. या प्रकरणावरून देखील सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांशी भिडल्याचं पाहायला मिळालं. चलनी नोटा सापडलेली ही जागा सध्या काँग्रेसचे खासदार अभिषेक मनु सिंघवी यांना नेमून देण्यात आली. दरम्यान ह्या प्रकरणाची सध्या चौकशी सुरू असल्याचं देखील जगदीप धनखड यांनी सांगितलं. सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती आर एफ नरिमन यांनी नुकतेच देशातील मशिदी आणि दर्ग्यांच्या विरोधात दाखल होणाऱ्या विविध घटनांमुळे चिंता व्यक्त केली आहे. या प्रकरणामुळे देशात धार्मिक आणि जातीय तणाव निर्माण होत असल्याचं त्यांनी सांगितलंय. या अशा घटनांना आळा घालण्यासाठी त्यांनी प्रार्थना स्थळे कायदा एकोणीसशे एक्क्याण्णव लागू करण्याचं आव्हान दिलंय. न्यायमूर्ती नरिमन यांनी देशाच्या विविध भागांमध्ये मशिदी आणि दर्ग्यांच्या विरोधात दाखल होणाऱ्या घटनांवर आता चिंता व्यक्त करताना म्हटलंय, Babri मशीद अयोध्या मंदिर प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने धार्मिक स्थळांचा कायदा हा कायम ठेवला. त्यामुळे अयोध्या प्रकरणातील निकालाची ती पाच पाने प्रत्येक जिल्हा न्यायाधीश आणि उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांसमोर वाचली पाहिजे. देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर एकनाथ शिंदे आणि अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. दरम्यान सध्या पुण्याच्या पालकमंत्र्याबाबत आता चर्चा सुरू झाली आहे. भाजप आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून आमच्याच नेत्यांना पालकमंत्रीपद मिळावं अशी इच्छा व्यक्त होताना दिसते. अजित पवार की चंद्रकांत पाटील यांमधील कोणाला हाप मिळणार याचा पेच आता कायम आहे. राज्यात आता महायुती सरकारचा कारभार सुरू झालाय. निवडणूक काळात जी आश्वासनं दिली होती त्याची पूर्तता करण्याची मागणी आता होऊ लागली आहे. यातच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी सरकारकडे एक मागणी केली आहे. त्या म्हणाल्या, लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून एकवीसशे रुपये देणार आहोत. आता नवीन वर्ष सुरू होत आहे. डिसेंबर महिना तर सुरू झालाय, पण शक्य असेल तर याच महिन्यात किंवा नव्या वर्षात एक जानेवारीपासूनच लाडक्या बहिणींच्या खात्यात एकवीसशे रुपये जमा करा अशी मागणी खासदार सुप्रिया सुळे यांनी सरकारला केली. मी मुख्यमंत्री म्हणजेच कॉमन मॅन समजायचो. पदापेक्षा मी कामाला महत्त्व दिलं. आता मी उपमुख्यमंत्री आहे. आता माझी जबाबदारी मुख्यमंत्र्यांबरोबर काम करण्याची आहे. आता डी सी एम म्हणजेच डेडिकेटेड टू कॉमन मॅन असं मी समजतोय. मला मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात फडणवीस आणि अजित पवारांनी सहकार्य केलंय. तसंच आता उपमुख्यमंत्री म्हणून मी फडणवीसांना संपूर्ण सहकार्य आणि पाठिंबा देणार आहे. राज्याला पुढे नेण्यासाठी जी मेहनत करायची आहे ती आम्ही घेऊ, असं वक्तव्य एकनाथ शिंदे यांनी केलंय. गेल्या नऊ महिन्यांपासून पंजाब हरियाणा सीमेवर तळ ठोकून बसलेल्या शेतकऱ्यांचा अखेर दिल्लीकडे मोर्चा सुरू झालाय. एकशे एक शेतकऱ्यांनी पायी चालत अंबालाकडे जाताना दोन बॅरिगेट्स ओलांडलेत. शेतकऱ्यांनी अडथळे आणि तारांचे कुंपण उखडून फेकलेत. यानंतर हरियाणा पोलिसांनी त्यांना इशारा देत अश्रुधुरांच्या नळकांड्या सोडल्यात. सात शेतकरी हे जखमी झालेत. शेतकऱ्यांचा विरोध पाहता हरियाणाच्या गृह सचिव सुमिता मिश्रा यांनी पंजाब हरियाणा सीमेला लागून असलेल्या अंबालामधील अकरा गावांमध्ये इंटरनेट बंद करण्याचे आदेश दिले. विद्यमान जगज्जेता चीनचा डिंग लिरेन आणि भारताचा आव्हानवीर दोम्माराजू गुकेश याच्यातील जागतिक अजिंक्यपद बुद्धिबळ लढतीतील नववा डावही बरोबरीचा सुटला. या लढतीतील पहिल्या तीनपैकी दोन डावांचे निर्णायक निकाल हे लागले होते. मात्र सलग सहा डाव्यात दोघांना बरोबरीने समाधान मानावे लागले. जगज्जेतेपदाच्या लढतीत गुरुवारीही हा डाव नवा निकाल तोच असं काहीसं चित्र होतं. गेल्या काही डावांप्रमाणेच या डावातही गुकेशने धोका पत्करण्याचा प्रयत्न केला, पण डिंकने बचावात्मक खेळ करत त्याला विजयापासून दूर ठेवले.